गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा.
ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेली वरीही फुले, फलद्रुम वृक्ष व्हावा तसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
मेरा नाम अवंतिका है. आप सबको गुरुपोर्णिमा की शुभेच्छा. गुरु में संसार समाया, उनका ये आशीष पाया. गुरु में उनसे भी ऊंचा, गुरु का ये स्थान बताया. ये गुरुवर को ज्ञान का सागर है, उनसे ही जन्नत है.
गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा, गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिलेले आहे. गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश आणतात. गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा आषाढ शुद्ध पौर्णिमेला साजरी केली जाते. महर्षी व्यास यांनी महर्षी व्यास महर्षी भगवान व्यास यांनी यांच्या स्मरणार्थ गुरुपौर्णिमा साज साजरी केली जाते. महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला.
तसेच हा सण शाळा कॉलेजमध्ये साजरा केला जातो. गुरु गुरु शिष्याच्या हा सण गुरु शिष्याच्या पवित्र नात्याचा सण आहे. धन्यवाद. पुन्हा
श्री विनोद सोनार. मी आता चौथी ब मध्ये शिकते. माझ्या गोष्टीचे नाव एकलव्याची गुरुदक्षिणा. एका जंगलात एकलव्य नावाचा एक भील मुलगा राहत होता. त्याला धनुर्विद्या शिकायची होती. तो जेव्हा गुरु द्रोणाचार्याकडे गेला तेव्हा त्यांनी नाही म्हणाले. मग एकलव्याने एक मूर्ती बनवली व तिच्या समोर दररोज धनुर्विद्येचा अभ्यास करायला लागला. थोड्या दिवसांनी एकलव्याला अशी धनुर्विद्या आली की त्याच्यासमोर कोणीच टिकणार नाही. हे जेव्हा गुरु द्रोणाचार्याला कळाले, मग त्यांना तेव्हा वाटले की आता अर्जुन काय करेल. मग तेव्हा त्यांनी एक दिवशी एकलव्याला बोलवले व त्याला सांगितले, तू मला गुरुदक्षिणामध्ये काही पण देशील? एकलव्य हो म्हणाला. मग गुरु द्रोणाचार्य म्हणाले, तू माझ्या डाव्या हाताचा अंगठा दे. तर मग एकलव्याने कोणताच विचार न करता त्याच्या डाव्या हाताचा अंगठा दिला. तेव्हा गुरु द्रोणाचार्य कळाले की तूच माझा खरा शिष्य आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम येथे जमलेल्या माझ्या बालमैत्रिणींनो व माझे सन्माननीय गुरुजन वर्ग यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरु हे प्रत्येकाच्या आयुष्यात आई वडील हे पहिले गुरु असतात आणि आई वडिलांनंतर आपले गुरु हे आपले शिक्षक असतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. गुरुपौर्णिमा हा गुरुविषयी कृतज्ञता करण्या व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरूंचे महत्व हे कोणालाही शब्दात व्यक्त करता येणार नाही. अशा या गुरूंना माझे नमन करून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.